स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे जर आज हयात असते तर त्यांनी ह्या लोकांच्या लाता मारून यांना बाहेर काढून दिलं असतं. मुंडे साहेबांना थोडीशी तर लाज वाटत नाही, स्वतःहून तर ते राजीनामा द्यायला तयार नाही, पण आपण त्यांना मंत्रिमंडळातून हकालून द्यायला पाहिजे जर आपण खरे विदर्भाचे आमचे मुख्यमंत्री असाल तर.
नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात Malhar Speaks. हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. तर विषय असा आहे, जन आक्रोश मोर्चा ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी केलेल्या वादळी भाषणाची सध्या जोरदार चर्चा आहे. या भाषणात ते धनंजय मुंडे यांच्यावर तुटून पडलेत, तसंच फडणवीस यांनाही सवाल केलाय. walmik karad हा धनंजय मुंडे याचा मित्र, धनंजय मुंडे यांचे मित्र कोण तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र संशयाच्या भोवऱ्यात आहे. फडणवीस साहेब, आपण मित्राला वाचवता की मित्राला सत्तेतून बाहेर काढता हे आता महाराष्ट्र विचारतोय. धनंजय मुंडे, तुला थोडी लाज नाही? तुझा मित्र वाल्मिक एवढं पाप करतो, राक्षसी कृत्य करतो, तुला राजीनामा देता येत नाही. आज गोपीनाथ मुंडे असते तर धनंजय मुंडेंना लाथ मारून बाहेर काढलं असतं, पण फडणवीस साहेब, मित्राला असं चुकीच्या पद्धतीने वाचवणं हे महागात पडेल असं नितीन देशमुख म्हणाले. नितीन देशमुख नेमकं काय म्हणाले ते तुम्हीच पहा.
म्हणजे हे जे टोळी आहे वाल्मिकी टोळी, ही राक्षस प्रवृत्तीसारखी टोळी आहे. आता संपूर्ण महाराष्ट्र संशयाच्या भोवरामध्ये आहे. मी रोज या युट्यूबवर बातम्या पाहतो, संपूर्ण महाराष्ट्र संशयाच्या भोवरात यासाठी आहे की धनंजय मुंडे साहेबांनी मीडियासमोर सांगितले होतं की होय, वाल्मिकी माझा मित्र आहे, अतिशय जवळचा आहे. मग धनंजय मुंडे साहेबांचा वाल्मिकी मित्र, वाल्मिकीची हे टोळी मित्र आणि धनंजय मुंडे साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांचे मित्र. म्हणजे हा संपूर्ण महाराष्ट्र संशयाच्या भोवरात आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांचा अत्यंत विश्वासू जवळचा मित्र असलेला धनंजय मुंडे साहेब अत्यंत जवळचा मित्र आहे. धनंजय मुंडे साहेबांनी सांगितलं की वाल्मिकी होय, वाल्मिकी माझा मित्र आहे. मग आता मित्र मित्राला वाचवते का काय? आपण महाभारत सुद्धा पाहिलं, कर्णाला माहित होतं दुर्योधन चुकीचं काम करते, पाप करते, पण कर्णाने आपल्या चुकीच्या मित्राला साथ दिली होती. मग तेच महाभारत आज या महाराष्ट्रात घडते का काय? देवेंद्रजी, आज आपण विदर्भाचे मुख्यमंत्री आहात, विदर्भात मोर्चा निघते, आपण मित्राला वाचवता का मित्राला सरकारमधून बाहेर काढता? हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्र चिंतेमध्ये आहे, विचारतो.
कारण की हे अधिकार मुख्यमंत्र्याचे असतात, मंत्रिमंडळातून हकालण्याचे अधिकार मुख्यमंत्र्यांना असतात. आज स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे जर आज हयात असते तर त्यांनी ह्या लोकांच्या लाता मारून यांना बाहेर काढून दिलं असतं. आज सर्वांना गोपीनाथ मुंडेची आठवण या ठिकाणी येते, परंतु धनंजय मुंडे स्वतः राजीनामा अजून द्यायला तयार नाही. धनंजय मुंडेला थोडीशी लाज जर वाटत असेल, थोडीशी त्यांना जबाबदारी वाटत असेल की माझ्या मित्रानं चुकीचं पाप केलं, भर सभेमध्ये मीडिया समोर सांगता की वाल्मिकी माझा मित्र आहे, माझा जवळचा मित्र आहे, पण तुमचा मित्र एवढा घोटाळा करतो, एवढं पाप करतो, राक्षसी सारखं कृत्य करते, तरी सुद्धा आपण राजीनामा देत ना. ही एक टोळी आहे आणि या टोळीमध्ये मंत्रिमंडळात बसलेले एकमेकाचे मित्रत्व आहे. मुंडे साहेबांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे की सारा महाराष्ट्राला माहित आहे की धनंजय आपला मित्र आहे, आपण मित्राला साथ देता का मित्राला हकालून देता? आपल्यापासून लोकांना.